नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडतर्फे मी गंगाधर साळवे, आमचे सहकारी श्री संदीप गायकवाड सर, आज आम्ही संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी या गावात आलेलो आहे.
बिझनेस आहे बुवा.
चंदनापुरी गावातील प्रगतशील शेतकरी श्री शामराव रहाणे साहेब यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. आणि यांच्या वांग्याच्या प्लॉटसाठी ग्रोव्हिजनचे आपण soil grow, robot gold, grow diamond, grow seventy seven, grow Bahar, निमतेल, grow power, active grow असे भरपूर सारे प्रोडक्ट वापरण्यासाठी दिले होते मित्रांनो. त्या प्रोडक्टचा तिने वापर केला आणि त्या वापर केल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आलाय तो आपण आज सरांच्या तोंडून ऐकणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव शामराव माधव राणे. हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे आणि आपण सगळं शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे. विषमुक्त शेती पण होते आणि रिझल्ट शंभर टक्के असं.
म्हणजे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय नेमकी फरक जाणवला याच्यामध्ये?
त्याच्यात पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त वाढते, फळांची ग्रोथ वाढते, देठ लांबतो आणि फुल जे गळतं ते थांबून जातं आणि पाणी जर कमी असेल तर त्याची बी कमतरता भरून काढतं असं.
बर, म्हणजे एकंदरीत तुम्ही आपले ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
समाधानी समाधानी. आवरेज पण डबल होतं आहे, आवरेज पण वाढलं आहे असं.
ॲव्हरेज पण वाढलं तुमचं,
त्यांनी वापरावा असं आमची इच्छा आहे बुवा.
म्हणजे ॲव्हरेज पण वाढतं, साईज वाढते, नंतर वजन वाढतं, पांढऱ्यामुळे संख्या पण वाढली.
वजन वाढतं.
मला वाटतं सर फुल पण ड्रॉपिंग झालं नाही ना?
हा, फुल पिन ड्रॉपिंग नाही झालं आणि खर्चही कमी.
फुल पण ड्रॉपिंग झालं नाही आणि एकदम.